आपली कुलदेवता आपल्या कुळाचं रक्षण करत असते. आपल्या कुटुंबावर येणाऱ्या संकटाचा नाश करून आपल्या कुटुंबाचं संरक्षण करत असते. म्हणूनच कुलदेवतेची सेवा होणं महत्त्वाचं आहे. कुलदेवतेच्या काही सेवा आहेत त्या अगदी करायलाच हव्यात. यामुळे कुटुंबात सुख शांती नांदते, कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते, कुटुंबाचं कल्याण होतं आणि वाईट बाधांपासून कुटुंबाचं रक्षण होतं. चला तर जाणून घेऊयात कुलदेवतेच्या कोणत्या सेवा करणं आवश्यक आहे. पण मंडळी, त्याआधी आपल्या भावभक्ती या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. कुल आणि देवता या दोन शब्दांपासून कुलदेवता असा शब्द तयार झाला आहे. कुलाची देवता म्हणजेच कुलदेवता असते. कुलदेवता जर स्त्री देवता असेल तर तिला कुलदेवी म्हणतात आणि जर कुलदेवता पुरुष देवता असतील तर ते आपले कुलदेव असतात. आपल्या कुटुंबामध्ये सर्व काही सुरळीत चालावे, कुटुंबातील सर्व सदस्य सुखी राहावे यासाठी आपल्याला कुलदेवतेची सेवा करणं, त्यांची उपासना करणं आवश्यक असतं. कुलदेवतेची सेवा उपासना व्यवस्थित झाली नाही तर मुलांच्या शिक्षणात, नोकरीत, व्यवसायात, अगदी लग्न जमण्यात सुद्धा अडचणी येतात. घरातील सदस्य, लहान मुलं सतत आजारी पडतात. आपल्या कुलाची देवी, आपल्या कुलाचे देव हे सतत आपल्या कुटुंबाचं रक्षण करत असतात. म्हणून त्यांच्या सेवेत काही गोष्टी करायच्या असतात. बघूयात त्या कोणत्या गोष्टी आहेत. तर मंडळी, आपल्या घरातील देवघरामध्ये कुलदेवतेची मूर्ती, टाक किंवा फोटो यापैकी काहीतरी एक असायला हवं. तुमच्याकडे कुलदेवतेचे पूर्वापार चालत आलेले टाक असतील तर उत्तमच आहे. पण कोणाकडे जर कुलदेवतेचे टाक नसतील तर तुम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा फोटो देवघरात ठेवायला हवा आणि त्यांची नित्यनियमाने पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने पूजा करायला हवी. तर मंडळी, दुसरी गोष्ट म्हणजे तुमची कोणतीही कुलदेवता असेल तरी त्यांचा एक मंत्र असतो. त्या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ तरी करावा. जर कोणाला माहीतच नाही की त्यांची कुलदेवता कोण आहे तर त्यांनी त्यांच्या कुळातील वडीलधाऱ्यांना कुलदेवतेबद्दल विचारावं, त्यांना नक्कीच माहीत असेल. किंवा तुम्ही तुमच्या मूळ गावी जाऊन माहिती करून घेऊ शकता. तरीही त्यांना माहिती नसेल की आमची कुलदेवता कोण आहे तर त्यांनी श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा एक माळी दररोज जप करावा किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या देवीच्या नवार्ण मंत्राचा एक माळी जप करावा. तर मंडळी, तिसरी गोष्ट अशी की कुलदेवतेच्या वारी उपवास करावा. जर तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचा वार माहीत नसेल तर मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही उपवास करू शकता, कारण मंगळवार आणि शुक्रवार हे देवी आईला समर्पित असलेले वार आहेत. आणि मंडळी, जर हा उपवास घरातील विवाहित स्त्रीने केला तर संपूर्ण कुटुंबाला त्याचा लाभ होतो. तर मंडळी, आणखीन एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुलदेवतेच्या मूळ ठिकाणी जाऊन कुलदेवतेचे दर्शन घ्यावे, त्यांचा मान सन्मान करावा. घरातील विवाहित स्त्रीने कुलदेवतेची ओटी भरावी, तिला नैवेद्य अर्पण करावा. मंडळी, कुलदेवतेची करायची आणखीन एक गोष्ट अशी आहे, एक सेवा अशी आहे जी तुम्ही केली तर कुलदेवता नक्की तुमच्यावर प्रसन्न होईल, तिची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील. तर कुलदेवतेच्या दर्शनाला जाताना आधी घरातील देवतांची पूजा करावी आणि घरामध्ये आपण आपल्या स्वतःच्या हाताने बनवलेला नैवेद्य देवांना अर्पण करावा. तीर्थक्षेत्राला जाताना सुद्धा घरात बनवलेला नैवेद्य देवीला घेऊन जायचा आहे. यासोबत पाव किलो कुळाची ढेपही घेऊन जायची आहे. तिथे दर्शनाला गेल्यानंतर तुम्ही घरून आणलेला नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे आणि नंतर देवीला प्रार्थना करायची आहे की हे कुलदेवी आई, तुझी कृपादृष्टी, कृपा आशीर्वाद कायम माझ्या कुटुंबावर राहू दे, माझ्या कुटुंबाचं सदैव रक्षण कर, अशी प्रार्थना देवी आईला करायची आहे. घरी येताना प्रसाद घेऊन यायचा आहे आणि आपल्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना हा प्रसाद वाटून सर्वांनी खायचा आहे. या सेवांमुळे तुमची कुलदेवता तुमच्यावर नक्की प्रसन्न होईल. तर मंडळी, तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला जाता का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया परत अशाच आध्यात्मिक माहितीसोबत. तोपर्यंत आपल्या भावभक्ती या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आम्ही जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा सर्वात आधी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.